दुधनी येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आझमभाई शेख यांच्या वतीने मोहरम निमित्त शरबत, सुगंधी दूध वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. सामाजिक सलोखा, मानवतेचा संदेश आणि मोहरमच्या पवित्र दिवसाचे औचित्य साधून हा उपक्रम पार पडला. या उपक्रमावेळी अक्कलकोट तालुक्याचे दानशूर कर्ण शंकर मेत्रे, मुस्लिम समाज अध्यक्ष जिलानी नाकेदार, युवा नेते बसवराज हौदे, बसवराज गुरुभेटी, सिद्धराम गद्दी, मनोज गद्दी, जावेद शेख, महबूब शेख, यासीन शेख, अशफाक शेख, गईस शेख, हसन शेख, साजिद शेख, सय्यद जमादार, अली जिडगे, मेहराज जिडगे तसेच शेख कंपनी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. या उपक्रमामुळे समाजात बंधुता, प्रेम आणि एकोपा निर्माण होतो असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. आझमभाई शेख यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत उत्साहाने आणि नियोजनबद्ध पद्धतीने हा उपक्रम यशस्वी केला. त्यांच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.